नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. कोल्हापूरहून मुंबई सायनला येणाऱ्या खासगी बसमध्ये चाकूचा धाक दाखवत 5 ते 6 दरोडेखोरांनी 1,22,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल लुटत पसार झाले. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापुरातून मुंबईकडे जाणारी अशोका कंपनीची खासगी आराम बस क्रमांक MH 09 GJ 7272 ही रात्री 11च्या दरम्यान कोल्हापुरातून मुंबईकडे जाण्यासाठी निघाली. तावडे हॉटेल जवळ 3 अनोळखी व्यक्ती बसमध्ये बसले. ही बस पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील किनी गावाच्या हद्दीतील भूताचा माळ परिसरात आली असता बसमधील तिघांनी चाकूचा धाक दाखवून बस रस्त्याच्या कडेला थांबवली. पाठीमागून 5 ते 6 अनोळखी लोक सिनेमा स्टाईलने बसचा पाठलाग करत आले. हे 5-6 जणही थांबलेल्या बसमध्ये चढले आणि प्रवाशांना चाकूचा धाक दाखवून त्यांना अरेरावी करण्यास सुरुवात केली. या सर्वांनी बसमधील सुतळी बारदानातील 34 किलो वजनाची चांदी, प्लास्टिक पोत्यातील 26 किलो वजनाची चांदी, मशिनरीचे स्पेअर पार्ट आणि 10 ग्रॅम सोन्याचे दागिने तसंच एक मोबाईल हँडसेट असा सुमारे 1,22,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन पसार झाले. पसार होताना संशयित दरोडेखोरांनी बस चालक आणि प्रवाशांना या हद्दीत थांबायचं नाही, नाहीतर जीवानिशी मारून टाकू अशी धमकी दिली. त्यामुळे घाबरलेल्या अवस्थेत बस चालकाने बस पुढे नेली. त्यानंतर बस चालकाने सांगली जिल्ह्यातील कणेगाव येथे बस थांबवून सांगली जिल्ह्यातील 112 क्रमांकावर फोन करून सांगली पोलिसांना सर्व घडलेली हकीकत सांगितली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणाची अधिक माहिती घेतली जात असून पोलीस तपास करत आहेत.